महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते श्री मधुकरराव पिचड यांची दुःखद निधनाची बातमी आत्ताच आम्हाला समजली या ठिकाणी. आणि स्वाभाविक आहे की मधुकरराव पिचड यांच्यासारखा एक ज्येष्ठ नेता महाराष्ट्रामध्ये, ज्यांचा प्रदीर्घ असा हा कालावधी राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं उत्तम असं काम राहिलेलं आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषदपासून थेट राज्याच्या मंत्रिपदापर्यंत आणि विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा प्रभावी ज्यांनी आपली ठसा ज्यांनी उमटवला महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये, ह्याची आठवण माझ्या स्मरणात आजही आहे. मंत्रिमंडळात एकत्र आम्ही काम केलेलं आहे आणि त्यांच्या ज्या जनसामान्याबद्दल, आदिवासींच्याबद्दल, गरीब व्यक्तींच्याबद्दल ज्या ज्या गोष्टी त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ते करू शकले, त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे आणि कोणाला विसरता येणार नाही. शरद पवार साहेबांचे एक अतिशय विश्वासू सहकारी म्हणून आम्ही त्यांना पाहिलेलं आहे. विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा त्यांची कारकीर्द अतिशय प्रभावी राहिलेली आहे आणि त्यांच्यामुळे ते त्यांच्या जाण्याने महाराष्ट्रातला एक जनसामान्याचा नेता, त्यांचा आवाज हा महाराष्ट्रातून हरपल्याची भावना आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. ईश्वर त्यांच्या मृत आत्म्यास शांती देवो अशा प्रकारची या ठिकाणी मी निश्चित प्रार्थना करतो.